रायगडमध्ये आता लोकसभेचे वारे जोरात वाहताना दिसू लागले आहेत. सुनील तटकरे यांनी तर भर सभेमध्ये केंद्रीय मंत्री अनंत गीते यांना आव्हान दिले आहे. गेल्या तीस वर्षात तुम्ही शिवसेनेच्या खासदाराचे काम पाहिले, आता एकदा मला खासदार म्हणून निवडून द्या, पुन्हा तुम्हाला विकास कामात पाठीमागे बघायची गरज लागणार नाही. तर केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी भाजप शिवसेनेच्या जाहीर सभेत बोलून दाखवावे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे रायगड जिल्ह्यात उद्योग आणता आले नाहीत, तर मी स्वतः सुनील तटकरे रायगड लोकसभेतून माघार घेईन, असे आवाहन आज सुनील तटकरे यांनी थेट अनंत गीते यांना केले. ते माणगावमधील दहिवली गावात अठ्ठ्याऐंशी लाखाच्या नळपाणी पुरवठा योजनेच्या भूमिपूजनवेळी झालेल्या सभेत बोलत होते.
काळामध्ये देशाची राज्याची सूत्र त्या ठिकाणी होती, पण साडेचार वर्षामध्ये एकमेकांचे कपडे फाडण्यामध्ये साडेचार वर्ष फुकट घालवले. एकमेकावरती प्रचंड शब्दामध्ये टीका केल्या, ज्या टीका कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस शेका पक्षांनी काँग्रेस पक्षांनी केल्या नसतील, याच्यापेक्षा असभ्य भाषेत परस्परांच्या वरती टीका टिप्पणी या दोन पक्षांनी सातत्याने केली. आणि आता निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा लोकांमध्ये एक तऱ्हेचं वेगळं वातावरण निर्माण करण्यासाठी ते एकत्रित आले. ते एकत्रित आल्याचं भय आम्हाला नाही, पण साडेचार वर्ष महाराष्ट्राची तुम्ही फुकट घालवली. साडेचार वर्ष महाराष्ट्रामध्ये बिन पैशाचा तमाशा महाराष्ट्रामध्ये तुम्ही मांडला, त्याचा निषेध आज या देशातल्या आणि राज्यातल्या जनता त्या ठिकाणी करेल. मगाशी शिवाजी तुम्ही सांगितलं मला पेपर मिलचा कारखाना आणणार आहे, बांबूची लागवड करा. तुम्ही सांगितलं, मला माहित नाही, आता हे सगळे काही शब्द त्यावेळेला गेले होते. आता ती बांबूची लागवड, बांबूचं काय झालं, पेपर कारखान्याचं काय झालं? आता आज वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, पेपरच्या कारखान्याबाबतीमध्ये चीनच्या कंपनीचा करार झाला, तो रायगड जिल्ह्यात वडखळच्या परिसरामध्ये असला मग येणार आहे. बातमी वाचा नाही, बातमी वाचा. तीन वर्षांनी कागदपत्राची पूर्तता होईल, तीन वर्षांनी, आणि मग कारखान्याची उभारणी सुरू होईल. ते आता नाही. निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा रायगडच्या जनतेला हे फसवण्याची कामगिरी करतात, त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. तीन वर्षांनी येईल त्याला आम्ही सत्तेवरती असू, आम्ही त्यावेळेला ते कामगिरी करणार आहोत. कोणाच्या मनामध्ये काही दुमत नाही करणार. फसवायचं किती, खोटेपणाने सांगायचं किती, त्याला काहीच नाही त्या ठिकाणी. या जिल्ह्यामध्ये रोजगाराची ते निर्मिती करू शकले नाही. पण उलट त्यांनी सांगितलं पत्रकारांना की मला माझ्या मतदारसंघामध्ये, रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये कारखाना आणायचा होता, मी कारखाना आणणार होतो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोध केला म्हणून मला कारखाना आणता आला नाही. माझं आज गीतेनं आव्हान आहे, हे आव्हान आहे की तुम्ही तीन वेळेला जाहीररित्या हे बोलात, पत्रकार परिषदेमध्ये बोलात, आता आजपासून पुढच्या कालावधीमध्ये कधीतरी एकदा एकदा जाहीर सभेत, जी जाहीर सभा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची असेल त्या जाहीर सभेमध्ये सांगा की मला रायगड लोकसभा मतदारसंघात कारखाना आणायचा होता, नरेंद्र मोदींच्यामुळे मला आणता आला नाही. फक्त एकदा सांगा, निवडणुकीच्या रिंगणात सुनील तटकरे उभा राहणार नाही, हे तुम्हाला आव्हान या निमित्ताने देऊ. नाही सांगण्याचा निर्णय धाडस करू शकत. आणि मोदींच्या विरोधात बोलणं सोडाच, नजरेला नजर सोडाच, साधं निवेदन घेऊन गीते साहेब पावणे पाच वर्षात भेटले असं एकही फोटो राजीव त्यांचा आपल्याला गेल्या पावणे पाच वर्षात त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. इतकी धाक, इतकी जरब त्या ठिकाणी आहे. केवळ सत्तेसाठी घोडा घालत तुम्ही त्या ठिकाणी राहिलात आणि माझ्या रायगड जिल्ह्यातल्या जनतेची त्या निमित्ताने फसवणूक करत आलात. दहा वर्ष रायगड जिल्हा दुर्दैवाने पिछाडीवरती पडला.
माणसाने कुठल्याही प्रकारचं काम केलेलं आपल्याला दिसून येत नाही. फक्त घोषणा करायची. आज पण कुठल्या तरी पेपरला साहेब वाचलं मी, चार वर्षापूर्वी ज्यावेळी कुणबी भवनला आमची सभा झाली, म्हणजे कुणबी समाजामार्फत आमच्या खास करून सत्कार झाला, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं पण आपण एक बांबूचा चांगला कारखाना काढू. आता त्या बांबूचा कारखाना काय पाच वर्षात आला नाही. आता तोच बांबू काढून काय करायचा ते आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आता वारंवार फसवणूक करून ज्यांची रमेशजी खास करून त्या सभेला मोठ्या उत्साहात हजर होते मोरे, त्यामुळे या खासदारांना पुन्हा आपल्या गावाच्या वेशीवरना परत पाठवण्याचं काम आपण साऱ्या मंडळींनी करावं. आपण जी जी कामं सांगितली ती ती पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आपण केला.
यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रमोद घोसाळकर, तालुका अध्यक्ष सुभाष केकाने, ज्येष्ठ नेते इक्बाल धनसे, शेकाप नेते असलमभाई राऊत, शेकाप चिटणीस रमेश मोरे, ज्येष्ठ नेते हातिमभाई गालसुलकर, इनायत टाके, सलाउद्दीन गालसुलकर, सरपंच बाबू लाकाडे व आदी मान्यवर उपस्थित होते. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, मानगाव. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.